अतिशय सुंदर, सुबक, कळीदार व पांढरे शुभ्र उकडीचे मोदक कसे करायचे याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, the home special रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर उकडीचे मोदक करण्यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे तांदूळ कुठले वापरायचे. तर इथे मी 1 किलो आंबेमोहर तांदूळ घेतले आहे व त्यामध्ये अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ घातले आहे. दोन्ही मिक्स करून दळून आणलेलं आहे. तर इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळ वापरल्यामुळे मोदकांना सुगंध खूप छान येतो, टेस्ट खूप छान लागते. तर चला सुरुवात करूया. सारण बनवण्यासाठी थोडीशी खसखस इथे मी एका पॅनमध्ये भाजून घेतलेली आहे, ती बाजूला काढून घेणार. त्याच पॅनमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे आणि आता यामध्ये खोवलेला नारळ घालायचा आहे. तर खोवलेला नारळ आणि गूळ याचं प्रमाण काय असावं? जर तुम्ही 2 वाट्या खोवलेलं नारळ घेतलं तर तुम्हाला 1 वाटी इथे गूळ वापरायचा आहे, म्हणजे प्रमाण आहे 2:1. 2 वाटी जर खोवलेलं नारळ असेल तर 1 वाटी तुम्हाला इथे गूळ वापरायचा आहे. यामध्ये भाजलेली खसखस घालून घेतली आहे मी आणि यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं किसून घालायचं आहे. हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं सुरुवातीला पाणी सुटतं, त्यानंतर थोडंफार पाणी आटतं. अगदी ड्राय करायचं नाहीये, नाहीतर मग ते थंड झाल्यावर कडक होतं. तर आपलं सारण तयार आहे. तर आता आपण उकड कशी करायची हे बघूयात. उकड बनवण्यासाठी प्रमाण सांगते. जर तुम्ही 1 कप पाणी घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला 1 कप तांदळाची पिठी घालायची आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये तूप व थोडंसं चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ अजिबात विसरायचं नाही. आता पाणी आणि तांदळाची पिठी छान मिक्स झाली आहे. 2-3 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे आणि यानंतर आपण हे पीठ मळायला घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं तेल पाण्याचा हात लावून छान आपली उकड मळून घ्यायची आहे. अशा प्रकारे सॉफ्ट झाली पाहिजे. ती 5-6 मिनिटं झाकून ठेवूया व त्यानंतर आता मी इथे मोदक करायला घेत आहे. तर बघा, छान आपली उकड झाली आहे, त्यामुळे कुठलेही क्रॅक गेलेले नाहीये. तर तुम्ही अशा पद्धतीने तांदळाची पिठी लावून लाटून घेऊ शकता. अंगठा व मधल्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं, इथे छानपैकी आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर पहिल्या 3 बोटांचा इथे मी वापर करत आहे. अंगठा आणि मधल्या बोटाने कळ्या पाडायच्या आहे आणि त्यानंतर परत त्याला व्यवस्थित खालपर्यंत शेप द्यायचा आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच मोदक करत असाल तर कदाचित तुमचे मोदक सुरुवातीला छान जमणार नाही, परंतु जशी तुमची प्रॅक्टिस होईल अगदी सुंदर सुबक असे तुमचे मोदक तयार होतील. मोदकाचं सारण भरताना 3/4 इतकं आपल्याला सारण यामध्ये भरायचं आहे. अगदी जास्त सारण भरलं तर मोदक फुटू शकतो किंवा जर तुम्ही कमी सारण भरलं तर मोदकाचा शेप हा प्रॉपर येणार नाहीये. अंगठा आणि पहिल्या बोटाच्या सहाय्याने हळूहळू आपल्याला ही उकड थोडी थोडी वरती सरकवायची आहे. पारीचा जे कणिक आहे ते हळूहळू थोडंसं वरती सरकवायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने किती छान हे मोदक तयार झालेले आहे.
शेप जर तुम्हाला थोडासा बसका वाटत असेल तर अशा पद्धतीने थोडासा दाब देत आपल्याला गोल गोल मोदक फिरवायचा आहे व छान असा सुबक आकार येणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा पद्धतीने आपले मोदक तयार झालेले आहे. तर हे पाण्यामध्ये थोडेसे बुडून घ्यायचे आहे आणि चाळणीवरती वाफवायचे आहे. पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आहे व त्यामध्ये त्यावरती चाळणी ठेवली व मोदक छान 10 ते 12 मिनिटं आपण वाफवून घेतलेले आहे. केशरचाही तुम्ही वापर करू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा व जास्तीत जास्त शेअर करा.